आज इथे मी छानपैकी अशा बेसनाच्या गोड पोळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय रुचकर लागतात, चवदार लागतात. इव्हन ह्या पोळ्या साधारण तीन ते चार दिवस छान टिकतात. तुम्ही प्रवासात सुद्धा या पोळ्या नेऊ शकतात, अतिशय सुंदर होतात, जरूर करून बघा. आणि या बेसनाच्या पोळ्या कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक गुळाचा पदार्थ करणार आहोत जो की अतिशय पौष्टिक देखील आहे आणि भरपूर त्याच्यामध्ये प्रथिनं देखील आहेत. तर आज आपण करणार आहोत बेसनाची गोड पोळी. ही पोळी अतिशय छान होते, खुसखुशीत होते, त्याच्यानंतर अतिशय रुचकर लागते खाण्यासाठी. तर चला करूयात आपण बेसनाची गोड पोळी आणि लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे साधारण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चिमूटभर मीठ लागेल. त्याच्यानंतर बेसनाची पोळी आहे म्हटल्यानंतर इथे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सव्वा वाटी आपल्याला पिठी साखर लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे आणि साजूक तूप लागणार आहे. साजूक तुपाचं प्रमाण एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला किती तूप लागलेलं आहे. तर आता सुरुवात करूयात. गॅसवरती आता मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता हे दोन वाटी बेसन घालून घेतेय आणि सुरुवातीला एक साधारण तीन ते चार मिनिटं ना असंच सुकं सुकंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा ह्याच्यामधला कच्चेपणा कमी होतो. तर हे तीन ते चार मिनिटं आपल्याला मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे, कारण जर तुम्ही हीट वाढवाल किंवा आच वाढवाल तर खाली बेसन लागून करपू शकतं, म्हणून मंद आचेवरच आपल्याला बेसन संपूर्णपणे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे मी तीन ते चार मिनिटं असंच सुकं भाजून घेते सुरुवातीला. तर हे बघा, तीन ते चार मिनिटं हे छानपैकी असं सुकंच मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आता आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी साधारण तीन चमचे तूप घालतीये. मिक्स करून घेऊयात हे. आणि असंच आपल्याला आता तूप घालत घालत ह्याच्यामधून एक छान सुगंध येईपर्यंत आणि छानपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत ना ह्याला तांबूस कलर येईपर्यंत मंद आचेवर छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला एक्झॅक्टली सांगते की मला किती तूप लागलेलं आहे. तर आता मंद आचेवर हे छान भाजून घेऊयात. तर हे बघा, साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. मी हे पीठ छानपैकी तूप घालून भाजतीये. आता थोडा थोडा ह्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. मला एकूण ह्याच्यासाठी हे बेसन भाजण्यासाठी इथे मला दो साधारण अर्धी वाटी आणि वरती दोन चमचे साजूक तूप लागलेलं आहे. आता हे छानपैकी असं ढवळत ढवळत असणं अजून पाच ते दहा मिनिटं अजून आपण छानपैकी असं परतून घेऊयात, म्हणजे ह्याचा एक कलर पण बदलला जाईल आणि ह्याच्यामधून अतिशय सुंदर सुगंध देखील येईल. तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मी भाजून घेते. हां, तर हे बघा साधारण बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहे. मी हे पीठ छान भाजून घेते, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याचा कलर देखील छानपैकी बदललेला आहे आणि ह्याच्यातून मस्त एक सुगंध देखील येतोय. बेसन भाजल्याचा अतिशय सुंदर सुगंध अख्ख्या घरभर पसरलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतंय. आता या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका मी आता प्लेटमध्ये काढून घेतेय आणि संपूर्णपणे हे मिश्रण गार करून घेऊयात किंवा थोडंसं कोमटसर असेपर्यंत आपल्याला ह्याला गार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं गार होतंय, हे साईडला ठेवतेय मी, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे गार करून घेऊयात. हे साईडला ठेवलंय तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊयात. तर इथे गव्हाचं पीठ घेतलंय, यामध्ये चिमूटभर मीठ घालतीये, हे मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं आता पाणी घालून ना जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच ह्याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर हे बघा छानपैकी पोळीसाठी आपण जशी मौसूद कणिक मळतो अगदी तसाच गोळा हा मळून घेतलेला आहे. तर झाकण ठेवूयात आणि साधारण पाच मिनिट पाच ते दहा मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे, थोडंसं कोमटसर आहे. कोमट असतानाच ह्याच्यामध्ये आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर आता या मिश्रणामध्ये साधारण सव्वा वाटी मी पिठी साखर घालतेय. तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर घातली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. थोडीशी आधी अर्धी घालतेय आणि अर्धी घालून ही मिक्स करून घेतेय आणि ह्याच्यानंतर संपूर्ण साखर घालून या मिश्रणामध्ये आता ही मिर मिक्स करून घेतेय. तर आता इथे सगळी साखर ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकाल तुम्ही छानपैकी एकजीव झालेला आहे हे मिश्रण, मस्त दिसतंय, कलर सुद्धा सुंदर आलेला आहे. आता यामध्ये घालतीये अर्धा चमचा वेलची पूड. ही वेलची पूड सुद्धा ह्याच्यासोबत छानपैकी आता मिक्स करून घेऊयात आपण. का सुंदर सुगंध येतोय. आता हे मिक्स करून झालं की पुढची स्टेप करूयात आपण, पुढची प्रोसेस करून घेऊयात.
तर आता इथे आपली झाकून ठेवली होती मी कणिक, कणिक सुद्धा तयार आहे. त्याच्यानंतर हे मिश्रण देखील तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ही कणिक आता एक साधारण एक दोन मिनिटं अशी परत मळून मळून घेऊयात आपण, म्हणजे ती सॉफ्ट होते अजून. हे बघा, मी कधीही कणकेला तेलाचा हात खूप लावत नाही, शक्यतो लावत नाही. हे बघा, आता कणिक तयार आहे, मिश्रण देखील तयार आहे. आता आपण ह्याची पोळी तयार करायला घेऊयात. तर आता कणकेचा एक गोळा घेऊयात, हातावरती असा एकसारखा करून घेऊयात आपण. हे बघा, जितकी तुम्हाला मोठी पोळी हवी आहे त्या हिशोबाने हा गोळा काढून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं हाताला तूप लावायचं आणि ह्याची छानपैकी अशी पारी तयार करून घ्यायची. मोदकाला किंवा पुरणाच्या पोळीला जशी आपण पारी तयार करून घेतो अगदी तशीच ही पारी आपल्याला तयार करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याच्यातला आता एक गोळा घेऊयात आपण. हे बघा, इझिली गोळा होतोय ह्याचा, म्हणजेच आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. ह्याचा गोळा घ्यायचा असा आणि ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचा. हे बघा, आणि सर्व बाजूंनी असा एकसारखा फिरवून घ्यायचा, म्हणजे मिश्रण सगळीकडे पोळीला व्यवस्थित लागलं जातं. हे बघा अशा पद्धतीने. आणि वरचं जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्या कणकेमध्ये परत घालून घेऊयात. परत हातावरती एकसारखा करून घ्यायचा हा गोळा छान. हे बघा, थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि वरची बाजू पूर्णपणे छान अशी सील करून घ्यायची. हे बघा, म्हणजे जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आणि जसं आपण आता पराठा लाटतो अगदी तसाच ह्याचं आपल्याला पोळी किंवा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, सुकं पीठ लावायचं आणि अलगद हाताने छानपैकी ह्याची पोळी लाटून घ्यायची. हे बघा, मस्त. तुम्हाला जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्या हिशोबाने छान लाटून घ्यायची. जर चिकटत असेल तर थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि परत लाटून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने ही छानपैकी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. सारण बघू शकाल इथे तुम्ही सर्व बाजूंनी छानपैकी पसरलेलं आहे, मस्त दिसतीये पोळी. आता गॅसवरती तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता ह्या तव्यावरती, गरम तव्यावरती आपण आता ही पोळी घालून घेऊयात. अलगद हाताने छान घालून घ्यायची आणि छान खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्यायची. हे बघा, आता बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. आता पलटवून घेऊयात आपण ही पोळी. तर हे बघा, पोळी पलटवून घेतलेली आहे. आता या बाजूनी ह्याला छानपैकी असं साजूक तूप लावून घेऊयात आपण. अतिशय रुचकर लागते ही पोळी खाण्यासाठी, मस्त. हे बघा, आणि तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस होईपर्यंत ही पोळी छानपैकी शेकून घ्यायची आहे. मस्त सुंदर सुगंध येतोय. आता ही पोळी छानपैकी शेकून झालेली आहे. ही आता एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घेऊयात, जेणेकरून ती सॉगी होणार नाही आणि तिला सगळीकडून हवा लागली जाईल. तर अशाच पद्धतीने आता सर्व पोळ्या इथे मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल तुम्ही इथे मस्त दिसतायत. अशा म्हणजे थोड्याशा थंड झाल्या किंवा गार झाल्या की या छानपैकी अशा म्हणजे थोड्याशा कडक होतात, म्हणून थोड्याशा तुम्हाला इथे क्रॅक क्रॅक्स दिसत असतील. तर अवश्य करून बघा, अतिशय सुंदर लागतात चवीला, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.